बाबासाहेब आंबेडकरांचा संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. संकेत भोसलेला न्याय मिळालाच पाहिजे. या जातीवादी सरकारचा करायचं काय? या जातीवादी सरकारचा करायचं काय?
maharashtra की जनता मैदान में, अरे संविधान के सम्मान में विरोधी पक्ष मैदान में है, संविधान के सम्मान में हमारा सरकार भी मैदान में है, संविधान के सम्मान में हमारा पंतनगर पुलिस स्टेशन भी मैदान में है। म्हणून
तुमच्या भावना काय आहेत सर?
आमच्या मागण्या आणि त्या दोन लेडीजला पकडला नाही आणि तो रिक्षावाला ड्रायव्हर त्याला नाही पकडला. पहिले आरोपी समजे 9-10 भेटलेले आहेत आतापर्यंत पोलिसाला आणि 4-5 जण बाकी आहेत, ते पकडत नाही, ते बाईचं नाव टाकत नाही. जे त्याची आजी आहे ना धोत्र्याची, तिचं नाव अनेकपर्यंत नाही टाकलं त्या लोकांनी पेपरमध्ये आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे समजायला. माझी तेवढीच मागणी आहे, माझ्या पोराला न्याय भेटायला पाहिजे.
तर या आंदोलनातून तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
या आंदोलनाची आमच्या प्रमुख मागण्या की संकेत भोसलेच्या जे आरोपी आहेत, 18 आहेत, 20 आहेत, त्या सगळ्यांना फाशी शिक्षा मिळाली पाहिजे. संकेत भोसलेच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. संकेत भोसलेच्या परिवारामधील एका सदस्याला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे आणि 1 करोड रुपये सरकारने दिले पाहिजे. त्याचबरोबर ह्या maharashtraला जो अट्रॉसिटी कायदा आहे तो कडक झाला पाहिजे. दलित वस्त्याच्या या maharashtraमध्ये त्या बौद्ध वस्त्या दलित वस्त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहेत. आणि जोपर्यंत फाशी शिक्षा होत नाही आणि आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत या maharashtraमध्ये देशामध्ये आंदोलन चालू राहणार. आजचं आंदोलन Bheem आर्मीचं नाही आहे, समाजाचं आहे.
मेन तो 2 नंबरवाला धंदेवाला आहे, दारूचा धंदा, दारूचा चरस गांजाचा धंदा त्याचा, दादागिरी फुल आहे.
आमचे उस्मानाबादचे भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी आहेत किंवा सर्वच विविध संघटना पक्ष या ठिकाणी समाज म्हणून एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे समाजाचं आंदोलन आहे आणि इथून आम्ही निश्चित पैदल मार्च राजभवनाकडे काढणार आहोत.
एक रूम त्यांनी बनवला टाकले, लय मारायला पाहिजे लोकाला, हार माणसाला मारायला ते इथं रूम नेतो आणि खाली मैदान आहे त्यांच्या एरियात, तिथं नेऊन फुल मारतो कुठल्या पण मारायला.
सर्व समाज आल्यामुळे त्यांच्याशी चर्चा होणार आहे आणि पोलिसांचं म्हणणं आहे की तुम्ही इथून पुढे जाऊ नका. त्याच्यामुळे हे आंदोलन माझ्या एकट्याचं नाही, हे समाजाचं आंदोलन आहे. अजून लोक येत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूनच इथला पुढील निर्णय आम्ही पोलिसांना कळवणार आहोत आणि आंदोलन आम्ही शांत पद्धतीने करतोय.
तेवढं माझं विनंती आहे, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आरोपीला.
त्याच्यामुळे हे आंदोलन आम्हाला करू द्यावं अशीच विनंती आहे.
आणि ते 2 लेडीज आणि पकडलं नाही,
यापुढची तुमची भूमिका काय आहे सर?
यापुढची हीच भूमिका आहे, जोपर्यंत संकेत भोसलेला कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आणि तत्काळ मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या दोघांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण हे नापास झालेले लोक आहेत, हे गुंडशाही लोक आहेत, हिटलरशाही लोक आहेत, यांना गरिबाची काही पडलेली नाही, दलितांची काही पडलेली नाही आहे.
एक लेडीजला पकडलं. हा, राज्यपालला भेटायला पाहिजे आम्हाला.
त्याच्यामुळे या दोघांनी राजीनामा दिला पाहिजे ही आमची मागणी आहे.